मुलीच्या छेडछाडीचा विरोध करणाऱ्या पित्यासह संपूर्ण कुटुंबियांना अमानुष मारहाण. मुलीची छेड काढली, वडिलांनी विरोध करताच वाळू तस्कराचं कुटुंब तुटून पडलं, Jalna हादरलं. जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्याने वडिलांना अमानुष मारहाणीला सामोरे जावे लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Jalna शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये हा प्रकार घडलाय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून हादरवून टाकणारी ही घटना घडली आहे. चक्क मुलीची छेडछाड होत असताना वडील आतमध्ये पडल्याने दोन जणांनी मिळून त्यांना बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित व्यक्तीने आपल्या मुलीच्या छेडछाडीला विरोध केला होता. त्याचा राग मनात ठेवत दोन आरोपींनी लाठाकाठ्यांनी त्यांच्यावर अमानुष हल्ला केला. हा प्रकार Jalna शहरातील यमुना रेसिडेन्सी परिसरात घडला. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात मारहाण व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. चक्क घरासमोर वडिलांना मारहाण करण्यात आली. मुलीने आपल्या वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. हेच नाही तर ज्यावेळी मारहाणीनंतर पीडित व्यक्ती घराकडे धावून येत असताना आरोपी घराच्या आतमध्येही मारण्यासाठी धावून आले. या घटनेनंतर पोलिसांचा आरोपींवर काही वचक आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पीडित व्यक्तीला ज्यावेळी मारहाण होताना दिसत आहे त्यावेळी आजूबाजूला काही महिला देखील उभ्या असल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. यावेळी महिलांनी पीडित व्यक्तीला वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केला, मात्र आरोपी महिलांच्या अंगावर देखील धावून जाताना दिसत आहेत. आरोपींनी तोंडाला रुमाल बांधला आहे. या प्रकरणात पोलिसांनी संशयित दोन जणांना अटकही केली असून त्यांची चौकशी केली जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalna.